नमस्कार आज आपण ऐकणार आहोत कहाणी शुक्रवारची ऐका शुक्रवारा तुमची कहाणी एक आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा काही नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुईणीला बोलवून आणलं अगं अगं सुईणी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईणीनं कबूल केलं ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार होती तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई ग तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर सुईन राणीकडे गेली बाईसाहेब आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार आहे तिला दुसरा महिना लागला आहे लक्षणं तर सर्व मुलाचीच दिसतात तेव्हा कोणासही न कळता आपल्या वाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार खणावं आपणास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाच तो मुलगा नाळेसह आणून देईन हे ऐकताच राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस गेले तसतसे डोहाळ्याचे ढोंग ती करू लागली पोट दिसावे म्हणून तिने त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ महिने होताच बाळणपणाची तयारी केली इकडे त्या ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं श्रीणीला बोलवू धाडले त्याबरोबर तुम्ही पुढं चला मी आलेच म्हणून सांगितलं आणि ब्राह्मणाच्या घरी आली श्रीण म्हणाली बायगत तुझी आहे पहिलीच खेप डोळे बांधून घे म्हणजे भिणार नाहीस नाही बांधलेस तर उगाच भिशील असं सांगून डोळे बांधले ती बाळांतीन झाली मुलगा झाला सुनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला आणि एका वरवंट्यास कुंचा बांधून तुला वरवंटाच झाला असं ती सांगू लागली तिने नशिबाला हात लावला मनात दुःखी झाली सुईण निघून वाड्यात गेली राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी सर्व गावभर पसरली मुलाचे कोडकौतुक को होऊ लागले इकडे ब्राह्मण बाईनं नेम धरला श्रावण माशी दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय ज्युती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथे सुखी ठेव हो। असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते त्या मुलाच्या डोक्यावर आपले पडत हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज्य तांदळाचं धुणं ओलांडणं बंद त्याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरावयास निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे निवडीत बसली होती तेव्हा त्याची नजर गेली हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यायची असा निश्चय केला रात्री हिच्या घरी आला दारात गाय व वासरू बांधलेली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपले आईश म्हणाले कोणत्या पाप्यानं माझ्या शिफ्टीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शिफ्टीवर पाय देण्यास भील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घर जाऊन आपल्या आईकडून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला एका ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा घरात निजला होता षटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गमेल वाटेत पसरला आहे जिवती उत्तर करते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर षटवी व जीवती आपल्या रस्त्यानं निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं राजाचे पाय धरले आज तुमच्यामुळे माझा मुलगा जगला आजचा दिवस आणखी मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री ह्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घेण्याला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणास विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवावयास बोल म्हणजे याचं कारण समजेल त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटामाटानं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली की कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणाच्या बायकोला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर येईन राजाने कबूल केलं जिथे तांदळाचं धुणं होतं काढून तिथे सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट झाला राजानं तूप वाढायस घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम येऊन पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या राजाच्या तोंडात उडाल्या तो, तो हातची तपेली ठेवून रुसून बसला काही केल्या उठे ना तेव्हा आई आली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं की ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई आहे असं सांगून तिनं सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यांना आपल्या आई बाबांना राजवाड्या नजिक मोठा वाडा बांधून दिला व आपला राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुफळ संपूर्ण